त्याचे खात्री तुम्हाला सगळ्यांना योकार दिसत आमच्या गोय राज्याचे uh, सभापती आमचे आमदार श्री गणेश भाऊ गावकर तसेच बाब संकेत मधी हजर असतात आणि तसेच सरपंच सांव्डेचे सरपंच मॅडम चिन्मयी थावा पंचायतीचे सरपंच बाप दामोदर बांद्रेकर तसेच आमचे माजी सरपंच आणि विद्यमान पंच बाप बाब संजय नाईक आमचे उमेदवार बाब मोहन गावकर तसेच हे पंच मेंबर नितेश बाब उन्नती उन्नती बाब शशिकांत आणि उपसरपंच आमचं कालिदास गावकर आणि हे मान्य सगळ्यांनी सगळ्यात इम्पॉर्टंट असा पी आय पी सगळ्यात हा सगळ्यांचे नाव घेतले जर एकटा वायट दिसपाक शकता सो त्यान म्हणल्यार पहिली सगळ्यांना योगद तर खरं म्हटलं आमची सुरवात बरी आसा आम्ही ऑलरेडी प्रचार कार्य जे आसा ते कालच्यान सुरू केले आसा आणि आज ऑफिशियली ह्या आज ऑफिसांचे इनॉग्रेशन करतात आमी फुडले जे आमचे प्रचार प्रचाराचा भाग असतो तो म्हणल्यार कालेच्यान आम्ही सुरुवात करतले मागीर सावड्डेच्या आसतले सो चड बेगीन हांव मागता की संकेताकडे की ताणें आमकां मार्गदर्शन करते आयज मोहन गांवकाराच्या ऑफिसांच्या इनॉग्रेशनाक उपस्थित आशिल्ले आमचे गोय राज्याचे सभापती गावकर तसेच दाबाचे सरपंच सावडेचे सरपंच संजय मोहन इलेक्शन एजंट शशिकांत उन्नती डेप्युटी सरपंच नितेश काली बाकी सगळे आम्ही आयच्यान प्रचार तुमचे दिसता फाटले दोन तीन दिस झाली सुरुवात झाली पण आयज ऑफिस इनॉग्रेशन जाल्ल्या नंतर आता मौनाक खंय मेळपाचो हो किंवा खंयची गोष्ट सांगपाची जाल्यार खंय सांगपाची म्हणजे कितें तरी जाय म्हणून अप्रोच पॉयंट म्हणटा हें ऑफीस म्हणजे खंयच्याय प्रचाराची किंवा खंयच्याय गोष्टीची कितें सुरवात करतलो जाल्यार कितें तरी एक अप्रोच पॉयंट जाय म्हणून ऑफिसाची गरज आसा ती आयच्यान सुरवात जाल्या चड वेळ उलयना सगळे जाण आमी कांय टायम वेस्ट करनासतना कामाक लागया हरशीं कसो कोडान कोड खूब टायम मेळटा प्रचाराक खूब वेळ मेळटा आमचे कडेन टोटल उरल्या बारा तेरा दीस लास्ट दोन दीस काय प्रकार काय करपाक मेळा बारा तेरा दिसांनी आमकां बावीस बूथ आमचे भोवपाच्या त्या त्या बावीस बुथान ह्या तेरा दिसांनी आम्ही कसे भोवतले फक्त एक फावट कॅन्डिडेटान आपलो राऊंड मारलो त्याच्या नंतर प्रत्येकाला आपलो संबंध आपल्या मोबायलान आपल्या गावांचे कॉन्टॅक्ट जे असतात प्रत्येक जण आपण ज्या गावात रावता त्या गावचे तुमचे कडे शंभर देडशे नंबर असतात त्याका प्रत्येकाक फोन करप त्याका मेळप फक्त फोन केले म्हणून जायना ना किंवा व्हॉट्सअपार फक्त ते प्रचाराचे हे धाडले म्हणून जावचे ना प्रत्येकाक मेळचे पडटले मेळून सांगचे पडटले समजावचे पडटले हांगा जर अपक्ष उमेदवार कोणी केन्ना निक जुकून जर आयलो जाल्यार अपक्ष उमेदवार केन्ना काय करू शकना खंयच्या तरी पक्षाला वचपाक हांगा काँग्रेस केन्ना जिंकू शकना अपक्ष जर कोणी सपोर्ट करता कोणी तर त्या अपक्ष उमेदवार शकणार आयदर जिल्हा पंचायतीचे अध्यक्ष भाजपचा जातो किंवा काँग्रेसचं जाता तर तशी दिसल्या अपक्ष उमेदवार करतो लो किती लोकांनी जर चार कल्याण झेडपीन आमच्या प्रत्येक गावात फाटली दोन झेडपी जर पहिले किंवा दोन हजार दोन हजार दोनतल्या झेडपी पळतात प्रत्येक झेडपीन गावात तरी गेला शेड खे दिसता खो मांड असा मांड मारून घेतला बांधला स्टेज दिसता ती झडबीन बांधल्या आता तिसकार झडपीची तीन चार चालू असतात सो ही सगळी जाल्यार अध्यक्ष बसचं पडलो भाजपचा भाजपचा अध्यक्ष बसतो पंचवीसातले तेरा निवडून हाडचे पडले आणि तेरा दोन्ही हाडपास सावड्डे मतदारसंघाचे दोन्ही सामकी गरज कित्याक आजून मेरेन भाजप जर आमचे चेअरपर्सन जर कोणी बसुपूक शकला जाल्यार दोन्ही झेडपी पी सावटेचे पडल्या कित्याक सालसिटीन असे चार पाच सात आठ मतदारसंघा ज्या जाग्यार भाजप जिंकू शकना उरले कितले आमचे कडेन सतरा अठरा सतरा अठरातल्या पण तेरा जिंकपाचे आहात सावड्डेचे दोन्ही जिंकपाकूच जाय आणि एक बरें की हांगा भाजपची हांगा भक्कम आमची भळी आसा आमी कांय कश्ट करूना जाल्यार सुद्दां थोडी मतां थो आमकां पडटा आतां आमकां जिंकपाक लागून थोडेशे कश्ट करपाक जाय आमकां प्रत्येकाक आपले बरेन बाबा शंबर मतां आपूण मोनाक दितलो इतले जर करीत प्रत्येक फुतार बाकी सगळे जगात हा कमी पडला खमी पडला किंवा कामारखाड कमी पडला हे चितप ना तुझा खंच त्या फुतार शंबर शंभर मतां आपण मराठी देतो इतकं जर प्रत्येक विचार करत सुशेगात आमचे जैत जातले असे सगळे तुमच्याकडल्या सगळ्याकडल्या अपेक्षित करताना दोन शब्द सोपयतात आणि हा मुद्दान ते रिक्वेस्ट केला की हा ते खूप जणांनी काल फोन केले आणि फोन केल्या किती झाले की एक पावसकरांनी व्हिडिओ व्हायरल केला की तो जे अपक्ष कॅन्डिडेट असा ते घेऊन जा तो डोर टू डोर भोवता आणि जे कोणा घराकडे गेले त्यांनी मान केला आणि सजे म्हणून पवला की फाटी इंडक्शन केले ना म्हणून पवला सीएमात घराकडे हाल तो बी जे पी कसं गेलो म्हणून पावला सॉरी अपक्ष कस गेला पाव तरी प्रश्न ते बरोबर आहात पळय कोणी कोणाला सपोर्ट करप प्रत्येकाले इंडिव्यूजल डिसिजन एक पार्टीन माझेकडे जबाबदारी दिली की जे कोण एम जी इलेक्शना टायमात जे बी जे पी येतात त्यांना हाडपाचे त्या वेळात म्हाका याद जाता की ते म्हाका फिलागो मिटींग झाली इंडिव्ह्यूजल मिटींग झाली वन टू वन आणि त्या वेळात ते विचारले की म्हणजे कसे तुझे तू मला अनकंडीशनल सपोर्ट बी जे पी करता आणि आपण बी जे पी बवतो आणि त्या वेळ जे स्थानिक आमचे जे लोकल लिडर आशिले बी जे पीचे विशेष बाकी खूप जण आशिल्ले ते खूप जणांनी हरकत असे म्हणजे संवय तो आज बीजेपी वेतला आणि एमजी वैतला आणि वत किती रिस्के पण हाय ते सांगितलं पार्टीचा आदेश पार्टी आदेशा लावून हा घेता आणि त्या वेळ आणि दोघ जण म्हणले अरे जे एमजी निवडून तेका सपोर्ट ती तिकीट दिली ती आनी आमच्या राजेंद्र नायकान दिल्ली आणि आज जे संधी मेळात त्यांना ह्यां फोट मारता आणि बी जे पी व जे कोणाक उपकार केले तो म्हणजे के एक राती विसरता त्या मनशाचे तू किती विश्वास दोघता असं म्हणून म्हाका आरती परती प्रॉस केले प्रश्न बरोबर आहा हा जे जे काल एक व्हिडिओ पहिला की तो इंडिपेंडंट कॅन्डिडेटा सपोर्ट करता जे जे आज ते मग ते म्हणजे तू ते बी जे पी हाडले मारे म्हणतात आणि आज तू पळयत जाल्यार तो इंडिपेंडंटा सपोर्ट करता म्हणटा म्हाका तुमी एकूच सांगपा जाय पळय कित्याक ह्या मनशाचेर कितको विश्वास दवरप आनी ना धरप हें प्रत्येकालें डिसिजना म्हणजे अशें कितें आसा एक खातीर आपले कलर चेंज करता आपल्या जाय तशें आयज बीजेपी जे पी ऑफिशली तो फॉर्मूय भरलेलो आसा तेणें आयज तो आमचे कँडीडेट उडोवपाक पावता तेन्ना हांव एकूच तुमी सांगूंक शकता की असले मनशाचेर कितको तुमी विश्वास दवरप हे प्रत्येकाले हें आसा एक विचार भारतीय गजाल आसा आमचे कँडिडेट जो भारतीय जनता पक्षांत दिल्ला आमचे सगळे आम्ही एककडे आम्ही आमचे संकेत आम्ही आमदार असा बाकीचे सगळे पंच सरपंच आणि आम्ही ते निवडून दिवस डिफिकल्टी काय ना रुमर्स वेगळेवेगळे पास जाता आता थोडे बी जे पी आश्ची उलय तेव्हा खबर हा पण कसे आॅन्डिडेट ऑलरेडी वीन जाता असा कसले डिफिकल्टी ना आणि म्हाका पूर्ण विश्वास आहे प्रचंड बहुमतात निवडून येतो इतके उपस्थित मान्यवर फें दिसत ते हाडाचे कार्यकर्तेच हे तुमचं कार्य हाडाच्या कार्यकर्त्या चढ सांगाची माझी गरज नका आम्ही जाय लोकांक सगळ्यांना खबर असा बी जे पी सरकारान लोकांपासून किती केलं किती स्किमी स्किमिन सोपन म्हणजे आपले अकाउंटातले आशे धरून सगळ्या बैलांकडे सगळ्यां बाय सगळ उ फर एका साबि असा फक्त लोकांना करपाचे करतात थोडे किती आता खरंच बरें के जाऊ करत बरेचे सॉंग करपा येना करत बी थोडे आसता त्या तेंच्या फाटल्यान वेळ ना दवरता आम्ही आमचे कार्य सांगत रावपाचें वेळ कमी काम आज आज आता हा करून दिले म्हणून आवार्विला एक दोनच सांगू सोदतं दिपक पावसकाराबद्दल स्पेशली किती ॲक्च्युली तो आणि हा दुश्मन बी असं काली हांगा बसला पण काली जे सरपंच आपल्या टायमार जवळ जवळ पंधरा दिवस हा पोळेगाड झाला आम्ही किती कडे काही भोवल्या आणि प्रत्येक ते बड्डे आपण मला बी आम्ही खूप फाट गेले आणि न हा ॲक्च्युली सगळ्यांचं हे करता विश करता बड्डे बी की तो फाले पॉलिटिक्स एक बाईबाजी काय ना त्याचा जर एक मिसंडरस्टेंडी आता न्हू की मोहन ते दुश्मन दुष्पन झाले ते लोक हाय एकच सगळे इन्सिडंट हाय ऐकलं तेगेल की पहिले जो रमकांत जो गाव गावकार हा किती म्हणाला स्टेटमेंट दिली त्याने प्रेसचे आख्खा भांडोळ म्हणजे चकित मारला टोटल फुल चकचकीत मागीर केलं मला असं दिव्य आता आणि रोहिता असले आणि तिघांनी जॉईंट हे दिलो स्टेटमेंट दिलो की भांडोळ व गाव मोठा असा रमकांतचा गाव खबर ना थंय डॅव्हलपमेंट कसं आहात चड मोठा गाव असल्या कारणान तू बेश्टे उलय नाका कारण आवाजबद्दल काय माहित ना म्हणून पुढे त्याकडे न्याय तसे सांगले मागे वो त्याकडे रिप्लाय दिला त्याकडे तिडं गेली वो घेतला आणि त्याकडे डाक भांडोळी कसा असतो आपण बोलत मला साहेब पावसाळा सांगतो नाही की भांडोळी कितला आपला पावर असतो तो दाखवला पण तुला आणि दुसरी सकाळ ते गेलो आणि स्टेटमेंट पहिलीच केलाय त्याची ते रिएक्शन ते सगळे लोकांचं हे केलं अटॅक ऍक्च्युली पावसाळ्याचे कोणीच कोण अटॅक केलं तो याची गेलो कोणाचे रमाकांताचे तो रमाकांत आपल्या अवेल अटॅक त्याची राहून गेला खूपच पावसाळ्याचे हर्षी द्यावं गेले पॉलिटिकल हे तेजे आणि कोण राहू शकता त्याच्या स्टाईला पण त्याच्यात दुश्मन दुष्मन आणि माझा तर किती वर्ष असतो आणि किती चढ गोगुडला गोगुडला सांगले की आम्ही सगळे एक जण मी हा म्हटलं बीजेपी जे बीजेपी सोडून घेऊन असा तुम्ही कोणी तिकीट घ्या हा तुम्हाला सपोर्ट करता पहिली सुद्धा पण माझे केत्र पड ना दिस जर दिसतं जर ते हे समजाचे नो हा जे हे झाला उद्घाटन ऑफिस आमदार गेस्ट म्हणून आमचे स्पीकर आमच्या भाऊल आमदार गणेश गावकर मधी आज दोन्ही सरपंच सावध्यान गिलबाग आमचं सकीत आर्सेकर आमेलो जेष्ठ असा संजय नाईक बाकी सगळे तुम्ही जे बदले नाव घेतले सगळ्यांना घेऊन पडतं सो सगळे हा येले आणि बरेचसा प्रोग्राम सगळ्यांनी बरं त्या केलं सपोर्ट दिपोर्ट केला सगळ्यांचे आभार मानता आणि कार्यक्रम असं विशांक बाब सावड्डे मतदारसंघाच्या महना वटेन जे तुमचं झेडपी कॅन्डिडेट आशी तयारी चालले तुमची तयारी पोव्ही पोवता पयर आमगे झडपी कॅन्डिडेटान ऑलरेडी नॉमिनेशन फॉर्म भरला थं खूप लोक आशिले आज ऑफिस इनॉग्रेशनाक तुम्ही लोक पोव शकता जे ओवरऑल आमच्या मतदारसंघात ओवरऑल सगळे सपोर्ट भारतीय जनता पार्टीक असा तसंच बाकीतलं इतलो विश्वास असा आमच्या मतदारसंघा लोकांचे की जो तीन पंचायती आम्हाला पडतात दाबाळ किल्लीपाल सावड्डे आणि काल्या की मोहनगावकर आम्ही भरपूर मतांनी निवडून हाडले म्हणून किद्यात ओवरऑल डॅव्हलपमेंट पोव स्टेटान पो ना तू केंद्रात पोहित जे भारतीय जनता पार्टीचे सरकार असं ते ओवरऑल डेव्हलपमेंट वेरियस इथून डेव्हलपमेंट जाता जे ते रस्त्याचे जे इन्फ्रास्ट्रक्चर जो खूप खूप जाता सो म्हाका पूर्ण खात्री असा जे वीस तारखेक जे इलेक्शन असतं तिथून निश्चित झालेले असा की आम्ही मोहन गावकर ऑलरेडी निवडून येलेलो असं म्हणून सो फाटी जेव्हा फॉर्म भरपा वेळार बीन तुम्ही खाय दिसून येणार पप्पो बी तुमचा खूप गेल्ला हा भाग बी तो आउट ऑफ स्टेट आशिल्लो आशिल्ला हाऊं ना, बरो नाशिल्लो ना, म्हणून येऊ नश्ल ऑलरेडी फोनार सांगलेले नमस्कार आता मी मतदार सांव्ड्या मतदारसंघात आणि सांव्ड्या मतदारसंघाची एक साईड जी भाजप टिकेट जी असा झेडपी पी इलेक्शनची ती मोहन गावकर एकमेवले असा आणि एक साईड रुपेश देसाई ह्याका मेळ्ली आन मतदार मतदारसंघात सात पंचायती आन रुपेश देसाई जो असा त्या चार पंचायती लागतात आणि मोहन गावकर जो असा एका तीन पंचायती लागतात आयज मोहन गावकरचे जे ऑफिसचे हंगर ओपनिंग असले आणि ते म्हणजे सावरगाळ सवरगाड हासर आसा आन ह्या ऑफिस ओपनिंगाक हांगा हजीर असले ते म्हणजे तिनूय पंचायतीचे सरपंच पंच सदस्य तशेंच संकेत सावडे मतदार मतदारसंघाचे आमदार डॉक्टर गणेश भाऊ गावकर यांच्या उपस्थितीन या ऑफिसाचे ओपनिंग ज्ञाले असा सो तुम्ही पळयत रावत आवाज तुमचा आमचो आनंदी सांंदेस सावड्डे